नमस्कार, माझे नाव ऋतुजा गणेश गारुळे. मी एक पाठ सादर करत आहे. या पाठात आपण संविधानाविषयी माहिती घेणार आहोत. संविधानाचा अर्थ, संविधानाची आवश्यकता व भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झाली याविषयी माहिती घेणार आहोत. संविधानाचा अर्थ देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदी एकत्रितपणे व सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात त्याला संविधान असे म्हणतात. याचाच अर्थ संविधान म्हणजे देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज होय. संविधानातील तरतुदी. संविधानातील तरतुदी अनेकविध बाबींविषयी असतात. अनेकविध बाबींविषयी असतात. संविधानानुसार राज्यकारभार चालवण्याचे तत्व बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारलं आहे. अमेरिका, इंग्लंड या देशाचा राज्यकारभार संविधानानुसारच चालतो, परंतु दोन्हीमध्ये फरक आहे. अमेरिकेचे संविधान इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये अंमलात आले. त्यात केवळ सात कलमांचा समावेश आहे. दोनशे पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला. संविधानाची आवश्यकता. संविधानात नमूद केलेल्या तरतुदींनुसार किंवा नियमानुसार नियमांनुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे असतात. शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो. शासनाला नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. राज्यकारभार म्हणजे काय? देशाच्या सीमारेषेचे संरक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना, अनेक विषयांबाबत शासनाला कायदे करावे लागतात. संविधानाची पार्श्वभूमी. भारताच्या संविधान निर्मितीला एकोणीसशे शेहेचाळीसपासून सुरुवात झाली. भा स्वतंत्र भारतीयाचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या नियमानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या नियमानुसार चालेल असा स्वतंत्र चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. त्यानुसार भारताचे संविधान पूर्ण करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. संविधान सभा. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. तत्पूर्वी भारतावर इंग्रजाचे राज्य होते. इंग्रज सरकारने राज्यकारभाराच्या सोयीसाठी मुंबई प्रांत, बंगाल प्रांत व मद्रास प्रांत यांसारखे अनेक विभाग पाड अनेक विभाग पाडले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. संविधान सभेत दोनशे नव्याण्णव सदस्य होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे मस संविधान सभेचे अध्यक्ष अध्यक्ष होते. धन्यवाद.